नमस्कार, मी सीमा जळगाव तडका रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण kharavas कसं तयार करायचं ते बघणार आहोत. तर हे kharavas बनवत असताना जर तुम्हाला खूप जास्त प्रमाणात kharavas बनवायचं असेल तर काय करायचं आणि गूळ लवकर दुधामध्ये वितळला जावा यासाठी एक खास ट्रिकसुद्धा मी ते सांगितलेली आहे. तर आज आपण kharavas बनवतो आहे. kharavas बनवण्यासाठी इथे मी एक लिटर एवढं दूध घेतलेलं आहे. गाईच्या दुधाचा किंवा म्हशीच्या दुधाचा kharavas आपण बनवत असतो. इथे मी गाईचं दूध घेतलेलं आहे. सुरुवातीच्या दोन दिवसाच्या दुधाचं हे जे kharavas आहे ते छान दाटसर, कडक आणि छान तयार होतं. हळूहळू जसजसं दूध पातळ होईल तसतसं kharavas थोडं मऊ आणि थोडं सैलसर बनून तयार होतं. तर घेतलेलं एक लिटर दूध मी आता सध्या साईडला ठेवलेलं आहे. गुळाचा kharavas बनवतो आहे. तर इथे एक वाटी अगदी बारीक चिरून घेतलेला मी गूळ घेतलेला आहे. आता हा गूळ तुम्ही डायरेक्ट दुधामध्ये घालून सुद्धा तो मोडून त्यामध्ये मिक्स करू शकता, परंतु त्यामध्ये वेळ खूप जातो. तर झटपट काय करायचं, काय खास ट्रिक वापरायची ते मी तुम्हाला इथे दाखवते आहे. मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेला गूळ घालायचा आहे. आता इथे मी एक वाटी गूळ घेतलेला होता. या छोट्या पॉटमध्ये तेवढा गूळ आलेला आहे. गूळ यापेक्षा तुमचा जास्त असेल तर तुम्ही इथे मोठं मिक्सरचं भांडं वापरायचं आहे. आता यामध्ये हा जो चीक आहे गाईचा हा मी घातलेला आहे, तीन चमचे घातलेला आहे. आणि ज्या पद्धतीने आपण एखादी चटणी मिक्सरमध्ये वाटून घेतो तसाच हा गूळ या दुधासोबत आपल्याला वाटून घ्यायचा आहे. यामुळे काय होतं की गूळ एकसारखा व्यवस्थित बारीक होतो, काम झटपट होतं. तर ही एक खास ट्रिक आहे. व्यवस्थित गूळ इथे बारीक झालेला आहे. आणि आता हा इथे जे दूध मी घेतलेलं होतं ते मी एका डब्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आणि हे जे गुळाचं मिश्रण आपण मिक्सरच्या भांड्यात तयार करून घेतलेलं आहे हे गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून यात जर काही खडे असतील तर ते निघून जातील. गुळामध्ये एखाद्या वेळेला खडा असतो, काळी असते, ती निघून जाते गाळल्यामुळे. आणि आता या डब्यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये तुम्हाला जर kharavas तयार करायचं असेल तर असं डब्यामध्ये तुम्ही बनवू शकता. आता हे एक लिटर दूध आहे. जेव्हा आमच्याकडे यापेक्षा जास्त दूध असतं तेव्हा आम्ही हीच पद्धत वापरतो. साधारण दीड ते दोन लिटर दुधाचा जर kharavas एकाच वेळेला बनवायचा असेल तर आम्ही हीच मेथड वापरतो. आता यामध्ये गुळाचं मिश्रणसुद्धा मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये मी वेलची पावडर आणि थोडी जायफळची पावडर घेतलेली आहे चवीसाठी, यामुळे फ्लेवर छान येतो. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यावर थोडे केसरचे धागेसुद्धा टाकू शकता. वेलची आणि जायफळची पूड गुळाचं मिश्रण कालवून झाल्यावरच घालायची आहे. गुळासोबत वेलची जायफळ मिक्स करायचं नाही, त्यामुळे जर तुम्ही तसं केलं तर गाळणीवरून गूळ गाळत असताना ते जे काही घातलेलं आहे आपण ते वर राहतं आणि त्यामध्ये तो फ्लेवर व्यवस्थित उतरत नाही. आता इथे आपण कुकरमध्ये हे kharavas बनवणार आहोत. इथे मी कुकर घेतलेला आहे, मोठा कुकर घेतलेला आहे. त्यामध्ये दोन ग्लास पाणी घातलेलं आहे आणि आता हे जे दूध आपण तयार करून घेतलेलं आहे गूळ आणि वेलची जायफळ पूड घालून ते गूळ घातलेलं आणि तो डबा मी इथे कुकरमध्ये ठेवलेला आहे. यावर झाकण ठेवलेलं आहे जेणेकरून जे वाफेचं पाणी तयार होईल ते या खरवसामध्ये मिक्स होऊ नये आणि खरवसाची चव खराब होऊ नये. आता इथे मी कुकरचं झाकण बंद करते आहे. आता गॅस सुरू करायचा आहे आणि आपल्याला तीन ते चार शिट्या कुकरच्या घ्यायच्या आहे. तीन ते चार शिट्या झाल्यानंतर मंद आचेवर साधारण एक दोन मिनटं हे कुकर असंच ठेवायचं आहे. जेव्हा तुम्ही खूप जास्त प्रमाणामध्ये kharavas करत असाल तेव्हाही हीच ट्रिक वापरायची आहे. साधारण पाच ते सहा शिट्या घ्यायच्या आहे. गॅस कमी ठेवायचा आहे, नंतर गॅस इथे बंद करायचा आहे. आता इथे शिटी झालेली आहे आणि मी साधारण दीड ते दोन तासानंतर हे कुकर उघडते आहे, कारण मी थोडी कामात होती, व्यस्त होती, त्यामुळे थोडा उशीर झालेला आहे कुकर उघडण्यासाठी. बऱ्यापैकी इथे कुकर गार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता अगदी मस्त इथे झटपट kharavas बनवून तयार झालेला आहे. आपण खरवसाच्या वड्या बनवतो, कढईमध्ये एखाद्या डब्यामध्ये ठेवतो, ती पद्धत आपण नेहमीच वापरतो. परंतु एखाद्या वेळेला खूप जास्त दूध असेल तर आपण नेहमी नेहमी डब्यामध्ये ते kharavas तसं वड्यांसाठी नाही ठेवू शकत. एकाच वेळेला ही पद्धत तुम्ही वापरू शकता जास्त प्रमाणात kharavas बनवण्यासाठी. खूप छान तयार होतं डब्यामध्येही आणि कुकरमध्येही हे kharavas. तुम्हाला दाखवते फोडून, हे बघा अगदी मस्त असं हे kharavas बनवून तयार झालेलं आहे. छान मऊ लुसलुशीत जिभेवर ठेवताच बरोबर विरघळणारं हे kharavas इथे बनवून तयार झालेलं आहे. kharavas अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच खूप आवडतं. एक वेळा तुम्ही मी दाखवलेली ही पद्धत नक्की वापरून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.